नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजची व्हिडिओ असणार आहे स्पेशल व्हिडिओ असणार आहे. आज मी आलो आहे आपल्या शाळेमध्ये, म्हणजे माझी शाळा आहे, ज्या शाळेत मी 5वी ते 10वीपर्यंत शिकलो त्या शाळेत मी आलेलो आहे. ती म्हणजे nagaon high school, म्हणजे आपल्या alibag मध्ये नागावमधली nagaon high school आहे, तिथे मी आलो आहे. आणि तिथे आज कार्यक्रम आहे तो म्हणजे प्लांटेशनचा, म्हणजे वृक्षारोपणचा कार्यक्रम आहे. शाळेमध्ये आजूबाजूच्या परिसरात आपल्याला झाडं लावायचे आहेत, नारळ, सुपारी आणि अजून काय असतील झाडं ती लावायची आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया आणि तुम्हाला वृक्षारोपणचा कार्यक्रम दाखवतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो बघताय तुम्ही समोर ही दिसते, ही आहे आपली शाळा. इथे पण आहे, ही एक बिल्डिंग आहे आणि ही एक बिल्डिंग आहे. ह्या दोन बिल्डिंग आहे. ह्या साईडला भरपूर मोठी शाळा आहे, ह्या साईडला पण शाळा आहे. तर आणि हा शाळेचा स्टेज आहे, म्हणजे जिथे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे होतात तिथे हा स्टेज आहे. तर बघताय तुम्ही, हे शाळेतले विद्यार्थी आहेत, ते शाळेत आले आणि आता आज वृक्षारोपणचा कार्यक्रम असल्यामुळे इथे सर्व विद्यार्थी वगैरे सगळे लवकर आलेले आहेत. शाळा दुपारी 12ची असते आणि आज वृक्षारोपणचा कार्यक्रम असल्याने सकाळी 9लाच सर्वजण आलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या गाड्या बघताय तुम्ही, ह्या गाड्या आहेत ना, ह्या सर्व जे वृक्षप्रेमी आहेत, ज्यांना झाडं लावायची आवड आहे आणि ते सर्वजण आपल्या आजूबाजूच्या गावातील वगैरे सर्व आलेले आहेत. आणि ही झाडं बघताय, ही सुपारीची झाडं दिसत आहेत, ही आणलेली आहेत लावण्यासाठी. आणि ही नारळाची झाडं आहेत. आणि हे बघा, इथे सुरुवात केलेली आहे, म्हणजे त्या साईडला बघताय तिकडे वृक्षारोपणचा कार्यक्रम चालूच आहे. आणि इथे झाडं लावून झालेली आहेत अर्धी. हे बघा, हे सुपारीची झाडं लावलीत लाईनमध्ये, अशी लाईनमध्ये सुपारीची झाडं लावली आहेत बघा. हे बघा, दोन दोन झाडं लावली आहेत, एक माडाच्या मध्ये दोन दोन अशी झाडं लावलेली आहेत. तर चला आपण जाऊया पुढे बघत बघत की किती झाडं लावलेत. तर बघताय तुम्ही, इथे एक नारळाचं झाड लावलेलं आहे, मस्त खड्डा खोल खोदून लावलेला आहे. आणि इथे बघा, हा नारळ तुटलेला आहे. हा बहुतेक वादळात, म्हणजे निसर्ग चक्रीवादळ झालं तेव्हा तुटला असणार. आणि इथे पण सुपारीची झाडं लावलेले आहेत. तर चला आपण पुढे जाऊया आणि बघूया आता किती झाडं लावतायत आणि कोण कोण कशा पद्धतीने झाडं लावतायत. तर मित्रांनो, आता आपण या शाळेमध्ये आलेलो आहे, तुम्हाला तर मी सांगितलं. आणि प्लांटेशनचा कार्यक्रम चालू आहे आणि आता ही काही झाडं बघा लावून झालेली आहेत आणि अजून पण चालू आहे झाडं लावण्याचं काम. त्याबद्दल आपल्याला हे निसर्गप्रेमी संस्था alibag चे एक अतुल गुरव आहेत, ते आपल्या गावातलेच आहेत. ते तुम्हाला त्याची थोडीफार माहिती सांगतील की हे कार्यक्रम कुठे कुठे होतात आणि कसं काय असतं त्यांचा कार्यक्रम, ते तुम्हाला थोडक्यात सांगतील.
नमस्कार मित्रांनो, मी अतुल गुरव. सर्वप्रथम सर्वांचे आभार, कारण मी थोडं सोशल मीडियामुळे आव्हान केलेलं का आपण नागाव हायस्कूलमध्ये झाडं प्लांटेशनचं काम करूया. तर ते आव्हान स्वीकारून बरेच जण आता एक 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 करत सगळे जण येत आहेत, काम चालू झालेलं आहे. थोडं आपण प्लांटेशन झालेलं पण आहे. आणि फक्त मी हे एक सोशल मीडियावर आव्हान केलेलं का आपले आजी माजी विद्यार्थी आहेत, त्यामुळे आपण काम चांगलं करूया. तर कालपासून मला थोडंसं टेन्शन होतं का थोडं हे सोशल मीडियाचं काम मित्रांनो असं आहे का सगळ्यांना ते पॉसिबल नसतं किंवा काही जणांना कामाअभावी येता येत नाही. तर बरेच जण आता आलेले आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, शाळेचे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत आणि आमचे नागावमधील ग्रामस्थ आहेत, माजी विद्यार्थी आहेत, अजून परत संस्था आहेत, असे वेगवेगळे इथे येतो आणि कार्यक्रम चांगला चांगला सुरुवात झालेला आहे. तर आम्ही मेन तुम्हाला सांगायचं म्हणजे इथून सुरुवात माझी चौलपासून झाली. चौलला एक निसर्गप्रेमी संस्था आहे, त्याचा मी मेंबर आहे. तिथून सुरुवात झाली या सगळ्या प्लांटेशनची. पण हळूहळू विषय निघता, तू नागावमध्ये का ना काम करत किंवा नागावमध्ये प्लांटेशन का ना होत, हा प्रश्न निर्माण झाला. तर मी यावर्षी थोडासा निश्चय केला का आपण ह्यावर्षी नागावची सुरुवात करूया. तर नागावला आम्ही पहिलंच नागाव बीच बदनाम जो बीच एरिया तो सुरुवात केला. तिथे पण मला चांगला सपोर्ट भेटला. तिथे आमच्या संस्थेची पण बरीच मंडळी आलेली, कार्यकारी मंडळी आलेली, अशी बरीच जणं आलेली तिथे. तो पण कार्यक्रम चांगला झाला आणि तो कार्यक्रम चांगला झाला, आमच्या इथल्या मुलांना चांगला आणखी उत्साह आला का अजून आपण कुठे करूया. तर आम्ही हे नेक्स्ट ठिकाण शाळेचं ठरवलं आणि तिथे शाळेच्या प्रिन्सिपल आहेत त्यांना भेटलो, पाटील सरांना. त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं आम्हाला नारळ आणि सुपारीचीच झाडं पाहिजे जी शालेयकरता उपयोगी येतील, शाळेची पुढील जीवनाकरता किंवा शाळेसाठी. तर आम्ही ती झाडं आणली. त्यासाठी ती झाडं पण जसं मागे वेळी रुपेश पाटील यांनी आम्हाला स्पॉन्सर केलेली किंवा आमच्या संस्थे आहेत मित्रच आमचे ग्रुपचे ॲडमिन आहेत, यावेळी पण त्यांनी स्वखर्चाने सगळे झाडे आणलेली आहेत. तर अशीच मित्रांनो सुरुवात झाली आणि असं सामाजिक कार्य चांगलं करत गेल्यामुळे असे आम्हाला बरेचसे स्पॉन्सर भेटत आहेत, अजून सोशल मीडियावाले लोकं भेटत आहेत जे आम्हाला अजून सपोर्ट करत आहेत. अशाने हळूहळू ही संस्था वाढेल किंवा असाच हा अनेक ग्रुप वाढेल. मित्रांनो, झाडं लावायची सुरुवात म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बसलेलं झाड हे पण निसर्ग चक्रीवादळाची भेट आहे आपण बोलू शकतो. त्यामुळे आम्ही थोडी सुरुवात इथूनच केली, कारण निसर्गाने आपल्याला बरंच काही दिलेलं आहे, तर आपण निसर्गाला काय देऊ शकतो त्याच्या स्वरूपात आता म्हणून आम्ही निश्चय केला आणि ही झाडं लावायची सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर असे असे आणि नवीन कार्यक्रम पुढे चालू राहणार आहेत. तुम्हाला मी सोशल मीडियावर कळवीनच कुठे कार्यक्रम असतील, तुम्ही त्यावेळी नक्की भेट द्या त्यांना. तर मित्रांनो, हे जे झाड आहे तुम्हाला हे कट केलेलं दिसतंय, पण हे मित्रांनो कट केलेलं नाही आहे, हे निसर्ग चक्रीवादळामध्ये झाड तुटलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या बाजूलाच हे परत एक माडाचं झाड लावलं, जेणेकरून ते झाड तिथली जागा घेईल, कारण आजूबाजूचे नारळ मोठे झालेले आहेत. त्यामुळे अशी आमची सोशल थोडी कामं चालू आहेत. तर प्रत्येकाला एक आव्हान आहे, आपल्या आजूबाजूला झाडं लावा, झाडं जगवा, मेन महत्त्वाचं आहे. निदान आपण नाही तर आपल्या पुढल्या पिढीला ते नक्की उपयोगाला येईल. धन्यवाद.
तर मित्रांनो बघता ह्या साईडला जी सुपारीची झाडं लावली ह्या साईडला पण पूर्ण लावलेली आहेत. तर इथं आहे ना झाडांच्या वरती जी सावट होतं, म्हणजे जे मोठी मोठी जी झाडं वाढलेली बाहेरच्या साईडने बघा मोठी झाडे, त्या झाडांच्या फांद्या तोडण्यात येत आहेत. म्हणजे त्याच्यामुळे ही जी सुपारीची झाडं लावलीत ना ती त्यांची हाईट चांगली होईल आणि त्यांना वाढण्यास काहीच अडथळा येणार नाही. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी पुढे दाखवतो अजून किती झाडं लावले.
तर मित्रांनो बघता ते त्या साईडचे जे रस्त्याच्या साईडचे झाड आहेत ना सर्व लावून झालेले आहेत. आणि आता आहे ना या साईडला आपण झाडं लावायची बाकी आहेत, तिथे लावतायत झाडं. चला बघूया. तर मित्रांनो बघताय तुम्ही शाळेची मागची बाजू, या साईडला इकडे विहीर आहे, एक कॅबिन आहे. आणि इथे बघा या साईडला अशी झाडं लावलेली आहेत सर्व, व या लाईनीमध्ये अशी भरपूर झाडं लावलेत. बघा हे नारळाची झाडं लावलेत, इकडे सुपारीची झाडं, नारळ सुपारीची मिक्स अशी झाडं लावलेली आहेत. आणि इथे आधी कुठलीच झाडं नव्हती या एरियामध्ये. बाकीची मोठी मोठी नारळाची वगैरे झाडं आहेत, बाकी सुपारीची झाडं इथे कमी आहेत. तर हे शाळेचं वॉशरूम वगैरे आहे आणि हा मागचा परिसर शाळेचा. तर चला तुम्हाला मी झाडं दाखवतो अजून कुठं कुठं लावले. ह्या बॉर्डरला बघताय इकडे पण सर्व या साईडला या सुपारी नारळाच्या समोर झाडं लावण्यात आलेली आहेत. आणि हा शाळेचा स्टेज आहे आणि पुढे तिकडची तुम्हाला मी दाखवलीच. तर चला तर मित्रांनो आता आपण आहे ना हा जो वृक्षारोपणचा कार्यक्रम केला तो आता आपल्या इथल्या शाळेतल्या मुख्याध्यापिका आणि मुख्याध्यापक यांना कसा वाटला आणि शाळेतल्या मुलांना वगैरे कसा वाटला तो आपण त्यांना विचारूया. तर शाळेच्या या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत वाळंज मॅडम, तुम्ही सांगा तुम्हाला हा कार्यक्रम जो वृक्षारोपणचा जो राबवला तो तुम्हाला कसा वाटला?
अतिशय उत्तम.
या पकडा माईक पकडा आणि सांगा.
हा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे तुम्ही इथे आयोजित केलेला आहे आणि शाळेतले सगळे माजी विद्यार्थी इथे येऊन शाळेसाठी आणि आपल्या गावासाठी काहीतरी छान करतायत, हा एक खूप मोठा संदेश आम्हाला आणि विद्यार्थ्यांना जातोय. याच्यामध्ये माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, आपल्या शाळेतल्या शिक्षिका आणि तुम्ही सगळे माजी विद्यार्थी आणि आत्ताचे आजी विद्यार्थी सहभागी झालात. ही तुम्ही जी झाडं लावलेली आहेत याचं आम्ही नक्कीच संगोपन करू आणि जेव्हा जेव्हा तुम्ही इथून समोरून जाल तेव्हा तुम्ही प्रत्येक वेळेला बघाल की अरे, हे गेल्या वर्षी लावलेलं झाड आता इतकं मोठं झालेलं आहे आणि आपल्या श्रमांचं, आपल्या ह्या अमोल क्षण आपण कायम आपल्या स्मरणात ठेवूया.
नागावमधील माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी सर्वांनी इथे नारळ सुपारीचे जे काही रोपं आहेत ती स्वतः आणून स्वतःच्या कष्टाने स्वतः झाडं लावलेली आहेत आणि या झाडांचा आम्ही पुरेपूर उपयोग करू आणि ती झाडं चांगल्या प्रकारे जोपासना करू आणि ती झाडं सर्वच्या सर्व झाडं कशा प्रकारे जगतील याची काळजी मुख्याध्यापक या नात्याने मी घेणार आहे. आणि तुम्ही जे सर्व विद्यार्थी इथे आलात आणि वृक्षारोपण चांगल्या प्रकारे केलं, अतिशय स्तुत्य उपक्रम राबवलात, त्याबद्दल तुमचे सर्वांचं कौतुक.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, आता आपल्याला काही शब्द सांगतील आपल्या गावातील विकासदादा पिंपळे.
एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवणाऱ्या आमच्या या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचं खरोखर मनापासून कौतुक करतो. या उपक्रमासाठी ज्यांनी आम्हाला मोलाची मदत केली ते संस्थेचे नागाव हायस्कूलचे प्रिन्सिपॉल दोन्ही माध्यमिक प्राथमिक वाळण मॅडम, पाटील सर, आमचे सर्व शिक्षक शिक्षिका विद्यार्थी मित्र यांना खरोखर मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर वृक्षारोपण ही काळाची गरज आपण ओळखलं पाहिजे. या नागावची मुळातच ओळख जी आहे, नागाव गाव निसर्गसंपन्न असं नागाव गाव, या गावाची ओळख एक वेगळी, अतिशय वेगळं, एक समुद्रकिनाऱ्यावरती वसलेलं एक सुंदर गाव, नारळ सुपारीच्या बागेमध्ये वसलेलं सुंदर गाव, सुरूच्या बनानी निसर्गाने वेढलेलं हे सुंदर गाव म्हणून नागावची खरी ओळख. निसर्गचक्रा वादळाने आपल्याला हा घास हिरावून घेतला होता. साधारणतः नागावमधली 25,000 झाडं ज्यावेळेस पडली, आमच्या या मित्रमंडळींनी, हे तुम्हाला या ठिकाणी सगळे दिसते तिथे मित्रमंडळ, आपण नागाव बंदरपासून संपूर्ण ठिकाणी बघितलं असतात तर 3 वर्षापूर्वी जे लाईटचे खांब पडले होते, विजांच्या तारा पडल्या होत्या, त्याच्यावरती पडलेली झाडं, मोठे मोठे वृक्ष हे स्वतःच्या स्वकष्टाने त्यांनी परत गावाला एक पुन्हा गतवैभव देण्याचा जो एक त्यांनी उपक्रम राबवत आहेत. मी खरोखर यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. यांना सगळ्यांना अशीच एकी मिळून देत वृक्षवल्ली आम्हा सोयरे आणि या नागावचं नागावपण पुन्हा एकदा या वृक्ष संवर्धनाने पुन्हा एकदा असंच गतवैभव मिळावं ही सगळ्यांना मी विनंती करतो की नागावचं नागावपण आपल्याला पुन्हा जर मिळवायचं असेल तर वृक्षारोपण ही खरोखर काळाची गरज आहे. आज आपण टेम्परेचर बघताय, साधारणतः 40-45च्या वरती जाणारं आपलं हे जे टेम्परेचर आहे हे जर रोखायचं असेल, ह्याला जर कुठे पायबंद घालायचं असेल तर झाडं लावणं ही अतिशय मोठी काळाची गरज आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सगळ्या मित्रमंडळींचा सगळ्यांना मी हात उंचावून आपल्याला एकदा अभिवादन करायला सांगतो. सगळ्या मित्रांना विनंती करतो, आपण हात उंच करायचा आणि एक प्रतिज्ञा घ्यायची आहे. अतुल बोलतोय.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. Thank you.